नमस्कार, मी मयुरी. माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? नक्कीच मस्त असाल. आणि बघा, मी <clears throat> माझी तब्येत खूप बिघडली आज. खूप असं कणकणी आले भरपूर. आवाज म्हणजे घशातनं पूर्ण आतमध्ये नाही का पूर्ण अशी लाल लाल झाले आतून. इथे पण जिभेला बघा स्पॉट आला आहे, दिसते व्हाईट व्हाईट. उष्णता फेकले जिभेला बघा. बोलायला पण होत नाही, आतमध्ये पण घशात पण आलं आहे. आता चला या जेवण करायला सगळ्यांनी. म्हटलं आता सकाळपासून काही नाश्ता केलेला नाही आपण, काय नाही. तर मग कढी करणार होती पण दही हेच नाही झालं, दही लागलंच नाही आहे. मग थोडंसं दही आहे आया आणि भात केलं आहे. आणि बघू शकता कोबीची भाजी आहे, कोबीची भाजी केली आहे मस्त अशी छान मस्त कोबीची भाजी आहे. तर सगळ्यांनी या जेवण करायला. कोणाकोणाला आवडतं सांगा कोबीची भाजी. या सगळ्यांनी जेवण करायला. जेवण चाललं आहे बघा. या सकाळपासून जेवण नाही, नाश्ता नाही, मी काहीच करत नाही. आणि आता जेवण केलं बघा. इथं दही आहे, चपाती, कोबीची भाजी, लोणचं घेतलं आहे, भात आणि हे आपले चकले आहेत. छोट्या छोट्या चकल्या छान लागतात, चकल्या टेस्टी असतात खायला, खूप टेस्टी आहेत. त्या दिवशी बाजारातून आणले मी. तर नक्कीच या सगळ्यांनी नाश्ता करायला, सॉरी जेवण करायला, नाश्ताच म्हणजे. परत आता थोड्या वेळाने जायचं आहे संभवला आणायला शाळेत. आज शनिवार आहे तर लवकर शाळा सुटणार आहे, लवकर सुटणार आहे शाळा. बारा ते दोन वाजता शाळा सुटणार आहे आज. आणि मंगळवारी डान्स आहेत संभवचे. दररोज दर शनिवारी कसं शाळा सुटते, बारा ते दोन पन्नास शाळा असते, म्हणजे तीन वाजता सुटते, साडेतीन वाजता घरी आहे. पण ह्यावेळेस दोन वाजता सुटणार आहे शाळा. तर म्हटलं आता जेवण करते, बघू शकता सगळ्यांनी या जेवण करायला. जेवण करून मग परत थोड्या वेळानेच निघायचं आहे संभवला आणायला. दीड वाजताच निघावं लागणार, तेव्हा दोन वाजता आणणार आहे धर. आणि ही जेवताना एवढी नाटक करते ना, बस रे बस, लय नाटक असं बघा. सारखं पाणी दे, जेवण तर नाही पण नुसतं पाणी दे आणि हे दे आणि ते दे चालू असते. तब्येत पण माझी चांगली नाही व्यवस्थित. आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की किती तब्येत बिघडली माझी, खूपच तब्येत बिघडली. व्हिडिओ काढायला पण मूड नाही मला, काय बोलते काय नाही हे पण काय कळेना बघा. कारण की जिभेला जे उष्णता फेकले समोरच तुम्हाला माहिती आहे, जिभेच्या शेंड्याला आणि साईडला वगैरे उष्णता फेकले, काहीच बोलायला येत नाही आपल्याला. तब्येत पण बघू शकता तुम्ही, आवाज वगैरे कसं झालं आहे माझं. उभं राहायची पण ताकद नाही.
एकदम हातपाय नुसतं एकदम नका कणकणी आले, लय अशक्तपणा आलं आहे. सकाळी पण फरशी पण पुसायला होत नव्हती, काहीच कामं करायला होत नव्हते, पण काय करणार, शेवटीला उठून करावंच लागते. लोकांना कसं खरं खोटं वाटतं, पण आता तुम्हाला आवाजावरून तरी कळत असेल करत कळत असेल की तब्येत बिघडली का नाही माझी. तर चला मित्रांनो, मी इथंच व्हिडिओ थांबवते. आज काय बोलण्याचं मूडमध्येच नाही आहे. आज सकाळी तरी पण संभवला म्हटलं जा कुणाबरोबर तरी शाळेत, संभव गेला कुणाबरोबर तरी, कुणाबरोबर गेला काय माहीत नाही. लेकराला त्या पण लेकराला उन्हातानातून पुण्याला मी होतो तेव्हा कसं पुण्याला आठ वाजता तो शाळेत जायचा, तर दहा अकरा वाजता घरी यायचा, दोन तास शाळा असायची फक्त. आणि इथं आता बारा वाजता शाळेत जातो, डायरेक्ट साडेपाच सहा वाजता घरी येतो. लई दमल्यासारखं थकल्यासारखं होतं त्याला पण. <clears throat> तर चला मंडळी, तुम्ही पण करा जेवण वगैरे, मस्त आराम वगैरे करा. सगळ्यांनी काळजी घ्या. खूप थंडीने वातावरण बिघडलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आपल्या परिवाराची काळजी घ्या, लेकराबाळांची काळजी घ्या. आणि चला आपला व्हिडिओ करा कंटिन्यू. आपल्याकडून तुम माझ्याकडून काय चुकी होत असेल तर प्लीज मोठ्या मनाने माफ करा.